आपल्या कट्ट्यावर हार्दिक स्वागत. आज आपल्यासमोर फ्रेश जोडी आलेली आहे, भूषण सर आणि रिद्धी कुमार. रिद्धी कुमार ही मुळामध्ये हिंदूमधून आलेली आहे. तर बघूया आज काय सर, आज काय सांगणार कढीपत्त्याबद्दल तुमच्या?
नमस्कार. सर्वात आधी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. आज कढीपत्ता या सिनेमाच्या निमित्ताने आम्ही सगळे तुमच्यासमोर आलो आहोत. आमचा सिनेमा रिलीज होतोय 7 नोव्हेंबरला. कढीपत्ता हा असा सिनेमा आहे जो परिवारातल्या प्रत्येक जणाला रिलेट होईल. वेगवेगळ्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या फेजमध्ये जे आपल्याला प्रेम होतं किंवा प्रेम झाल्यानंतर ज्यावेळी लग्नासारखा एक महत्त्वाचा टप्पा आपण गाठतो, पण लग्न झाल्यानंतरचं प्रेम तसंच असतं का? ते तसं नसतं, कारण की वेळेनुसार ते बदलत जातं. जसं जसं रिस्पॉन्सिबिलिटीज येतात आयुष्यात, चॅलेंजेस येतात, ते प्रेम कुठेतरी आपण विसरतो. पण त्यातनं येणारे उतार चढाव असतील किंवा त्यात झालेल्या घडामोडी असतील, त्यात येणाऱ्या अडचणी असतील, ह्या सगळ्या गोष्टींवर मात करता करता कधीतरी असं होतं की आपण ठरवतो की नाही, हे कदाचित इथून पुढे मला शक्य नाही, असं म्हणून आपण नकार देतो आणि एकमेकांपासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो किंवा त्या अडीअडचणींवर मात देऊन आपण त्याला सामोरे जातो आणि पुढच्या प्रवासाकडे आपण पुढच्या प्रवासाच्या वाटचालीला लागतो. अशा या सिच्युएशनमध्ये कधीतरी आयुष्यात असं होतं आणि तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या आयुष्यात ते होतं की सगळं काही सुरळीत चालत असताना सडनली आयुष्यात एक गोष्ट अशी घडते ज्याच्यामुळे आपलं आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. ते चांगलं असो किंवा वाईट असो, पण ज्यावेळी ते वाईट होतं त्यावेळी जी लोकं आपल्या आयुष्यातली महत्त्वाची लोकं होती, ज्यांना आपण कढीपत्त्यासारखं आपल्या जेवणातून आपण आपल्या ताटातून बाजूला काढलं होतं, तीच लोकं पुन्हा कामात येतात. त्यामुळे कढीपत्त्याचं जसं स्वयंपाकात किंवा जेवणात महत्त्व आहे, तसंच नात्यांचंही असतं. मला असं वाटतं अशी एक सुंदर स्टोरी, एक पारिवारिक सिनेमा आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. तुम्हाला सगळ्यांना आवडेल याची खात्री आहे.
रिद्धी, तुम्ही काय सांगणार याच्याबद्दल?
I think भूषणनी एकदम एक्झॅक्टली सांगितलं जे मला सांगायचं होतं. मी हेच बोलेल की ह्या पिक्चरमध्ये ना, म्हणजे जसं आपण फोडणीत एक तडतडीत फोडणी असते, तसंच हे एक तडतडीत पिक्चर आहे, ज्याच्यात तुम्हाला म्हणजे सगळं रोमॅन्स, कॉमेडी, ड्रामा, ट्रॅजेडी सगळं काय बघायला मिळणार आहे. आणि लाईफमध्ये कसं असतं की छोटे छोटे प्रॉब्लेम्स घडतात तेव्हा आपल्याला वाटतं की हे एकदम ट्रॅजिक आहे, एकदम ट्रॅजेडी चालू आहे माझ्या लाईफमध्ये. पण जेव्हा आपण लांबून बघतो, I think Charlie Chaplin असं म्हणाले होते की life from a distance looks like a comedy. तर ह्यांचीच ट्रॅजेडीमध्ये खूप कॉमेडी पण घडते आणि खूप एंटरटेनिंग फिल्म आहे. आम्ही अजून बघितली नाही आहे, पण एक प्रेक्षक म्हणून आम्ही एक्सायटेड आहोत ही पिक्चर बघायला.
तर मी खूप कॉन्फिडंट आहे ह्या मूवीला घेऊन आणि मला असं वाटतं की लोकांनी हे जाऊन बघावं. Not just because तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल, पण मोर दॅन एनिथिंग because आजकाल काय झालंय की असे जे प्रॉपर एंटरटेनिंग कमर्शियल मूवीज असतात, जे छोटे छोटे गोष्टींवर बनले आहेत, म्हणजे मॅक्सिमम मूवीज जे चांगले करतात ते ॲक्च्युली खूप छोटे छोटे इमोशनल न्युअन्सेसवरती बनले. तसंच हे एक सुंदर पिक्चर आहे आणि तुम्ही प्लीज या आणि बघा आणि मग तुम्हाला कळेल कढीपत्ताचा तडका नक्की काय असतं ते.
पण दीदी, मला एक सांगा, तुम्ही ते हिंदी चित्रपटात तुम्ही ऑलरेडी व्हाय आणि हे मराठी चित्रपटात आहे, बरोबर? पण ह्याचं जे ट्युनिंग आहे तुम्हाला कसं म्हणजे जमवता आलं?
मी फक्त हिंदी नाही, मी साऊथमध्ये पण काम करते. तर मी तेलुगू, हिंदी, मराठी हे तिन्ही इंडस्ट्रीमध्ये आता काम करते सध्या. आणि मला असं वाटतं की त्याच्यात ॲडजस्ट करणं नक्की काय नसतं. It's more like picture picture असतं आणि पिक्चर हे लोकांतून बनतं. लोकं चांगले असले की सगळं चांगलं असतं. मी लकी आहे की मला भूषणसारखं सुंदर को ॲक्टर मिळालं, कारण मला खूप मज्जा आली त्याच्यासोबत काम करायला. आणि डेट्स ॲडजस्ट करणं हे आपण मॅनेजमेंटवरती सोडून देतो. आपलं काम आहे की आपण कसं एकतर त्या कल्चरला पोर्ट्रे करू शकतो. लकीली माझी आई महाराष्ट्रीयन आहे, त्याच्यामुळे मला भाषा येते. मला माहिती आहे मराठी लोक कसं एक्सप्रेस करतात, आपलं एक बोलण्याचा तरीका काय, आपलं डेसिबल काय असतो. आणि पण साऊथमध्ये मग मी ती भाषा शिकून घेते. हिंदी तर माझे बाबा झारखंडचे, तर मला हिंदी येते. It's more about की आपण कसं त्या कल्चरला, त्या भाषेला आणि तिकडचे लोकांना त्यांच्यासारखं वागून कसं त्यांना आपण आकर्षित करू शकतो आपल्या कॅरेक्टरबद्दल, त्याचं मी मॅक्सिमम प्रयत्न करते आणि ॲज अन ॲक्टर तेच माझं काम आहे. तर मेहनत करते, बाकी काही नाही.
भूषण सर, तुम्ही काय सांगणार, आपले इतर कलाकार जे आहेत, सिनियर कलाकार जे आपले संजय मोने किंवा ताई आहे, तुम्ही त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
मोने साहेब असतील, शुभांगीताई असतील, गार्गी मॅम असतील.
कारण की नवीन तुमच्या समोर हे आलेले आहेत सिनियर कलाकार, तर त्यांचं तुमचं कसं बॉन्डिंग होतं ऑन सेटवर?
हां, मला एक अतिशय आनंदाची गोष्ट अशी की हे सगळे सिनियर मंडळी ज्यांच्याकडून आम्हाला भरपूर शिकायला मिळालं आणि वारंवार मिळतंय, पण कुठेही आम्हाला सेटवरती असं जाणू देत नाही की आम्ही नवीन कलाकार आहोत किंवा आम्ही तरुण आहोत आणि त्यांच्याकडे दांडगा अनुभव आहे. या उलट जिथे कुठे त्यांना वाटतं की त्यांचं सजेशन आमच्या सीनला किंवा आमच्या सिनेमाला एन्हान्स करेल, तिथे तिथे आवर्जून ते आम्हाला मिळतात. पण त्यासाठी त्यांनी आमच्यासोबत जो एक कम्फर्ट निर्माण केला आहे ते त्यामुळे शक्य झालं. आणि मला असं वाटतं क्रेडिट हे त्यांना जातं, कारण की त्यांनी आम्हाला आपलंसं करून घेतलं. आणि जसं मी म्हटलं की ही एक परिवाराची गोष्ट आहे त्या, आणि नुसतंच सिनेमात नव्हे, शूटिंग करतानाही आमचा एक परिवार झाला आहे. आणि मी माझ्या प्रत्येक मुलाखतीत म्हणतोय की असा परिवार झाला आहे, असे मित्र झालेत की जे आयुष्यभरासाठी आमचे मित्र झालेत. त्याच्यामुळे मला आनंद आहे एवढ्या सगळ्या सिनियर कलाकारांसोबत. म्हणजे मोने सरांसोबत मी आधी एक सिनेमा केला होता, हा माझा दुसरा सिनेमा आहे. शुभांगीताईंसोबत मी पहिल्यांदा काम करतोय आणि गार्गी मॅमसोबत पण मी पहिल्यांदाच काम करतोय.
पण गार्गी मॅम तर भरपूर वर्षांनी, म्हणजे एका दोन वर्षांनी कधी परत कमबॅक केलं.
हो, मला माहिती आहे की त्यांनी 1-1.5 वर्षाचा गॅप घेतला होता आणि मग त्यांनी आता कढीपत्ता या सिनेमातून पुन्हा अभिनय करायचं ठरवलं.
बरोबर.
मला असं वाटतं की आम्ही सौभाग्यशाली आहोत की त्यांनी हा डिसिजन घेतला, कारण की त्यांच्याकडे लेगसी आहे. The great Nilu Phule यांच्या त्या डॉटर आहेत आणि त्यांच्याकडून खूप काही गोष्टी मला जाणून घ्यायच्या होत्या. निळू फुले सरांबद्दल मला जे काही नेहमीच लहानपणापासून आकर्षण होतं, एक कलाकार म्हणून, एक लहान मुलगा म्हणून, त्या भरपूर गोष्टी मी त्यांना विचारल्या. या निमित्ताने त्यांची भेट झाली आणि मला त्यांना जाणून घेता आलं. मला असं वाटतं की आम्ही खरंच खूप खूप सौभाग्यशाली आहोत.
तुमचा काय अनुभव होता त्यांच्यावर?
माझा तर खूप सुंदर अनुभव होता. मला असं वाटतं की एक्सपिरियन्स्ड ॲक्टरसोबत आपण काम केलं की आपल्यालाच खूप शिकायला मिळतं. एक ॲक्टिंग वर्कशॉप होऊन जाते आपले. आता संजय मोने सरांसोबत काय बोलू तेच कमी आहे, कारण ते एवढे सुंदर अप्रतिम ॲक्टर आहेत आणि म्हणजे आम्हालाही, मला तरी ऑनेस्टली असं थोडं परफॉर्मन्स एन्झायटी व्हायची की म्हणजे एवढे सुंदर ॲक्टर्स, एस्पेशली मराठी आर्टिस्ट, ह्यांचं नाव खूप खूप चांगलं, म्हणजे खूप चांगलं मानलं जातं मराठी ॲक्टर्स इन कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये तुम्ही बघा तर आपले सगळे मराठी ॲक्टर्स दर दर इंडस्ट्रीमध्ये काम करतात आणि खूप सुंदर काम करतात. मराठी सिनेमा हा म्हणजे मॅक्सिमम नॅशनल अवॉर्ड्स घेऊन जातो, मॅक्सिमम त्याला रेकग्निशन मिळतं. Not just म्हणजे महाराष्ट्रीयन्सतून कधी कधी कमी मिळतं, पण बाकी लोकांतून जास्त मिळतं. आणि मला असं वाटतं की ह्या ॲक्टर्ससोबत काम करून मला खूप प्राऊड फील होतं, एक अभिमान वाटतं की हो, मी माझे पहिले मराठी पिक्चरमध्ये एवढे सुंदर कलाकारांसोबत एक स्क्रीन शेअर केलं आहे. Not just सुंदर बट एवढे एक्सपिरियन्स्ड, एवढे अंडरस्टँडिंग, ज्यांनी मला खूप चांगले टिप्स दिले, खूप शिकवलं. आणि या मला असं वाटतं की आपण अजून आपल्या कलाकारांना असं सपोर्ट करायला पाहिजे आणि अजून जगाने हे कलाकारां आणि त्यांची कलाकृती बघायला पाहिजे. तर नक्की 7 नोव्हेंबरला या तुम्ही थिएटर्समध्ये बघायला.
तर प्रेक्षकांनो, ऐकलं, अशा पद्धतीने ही कढीपत्त्याची तडका आपल्याला बघायला मिळणार आहे 7 नोव्हेंबरला, तर नक्कीच बघा. तर जाता जाता आता आपण यांच्या कोपरगावच्या भाषेमध्ये आपण आता ऐकूया.
या कोपरगावच्या भाषेत घ्या. घे ग, घे ना.
घेते रे, बोलताय ना. तर सगळ्यांना नमस्कार. आणि काय आहे की आपलं एक नवीन पिक्चर आलंय थिएटरमध्ये कढीपत्ता म्हणून, ते 7 नोव्हेंबरला रिलीज होते. तर तुम्ही सगळ्यांनी तिकडे यावं, थिएटरला जावं आणि हे पिक्चर बघावं आणि आम्हाला सांगावं की तुम्हाला कसं वाटलं ते काय.
सर, तुम्ही तुमच्या भाषेत.
मी मूळचा धुळ्याचा आहे. आमच्याकडे खानदेशी आहे, आमच्याकडे अहिराणी बोलली जाते.
खानदेशी जेवण खूप भारी असतं.
हो, तर अगदी खानदेशी तडक्यामध्ये तुम्हाला सांगतो, ओ भो, 7 नोव्हेंबरले आपला कढीपत्ता पिक्चर ई राय ना, अख्खा महाराष्ट्रमा लागावे बरं. प्रत्येकले जाणं आहे, आपला परिवारमा जितला लोक आहेत त्यासले बटासले लई जाणं आहे आणि बटासले पिक्चर दखाडणं आहे आणि आमले सांगा तुमले पिक्चर कसा वाटणार ते बरं का. 7 नोव्हेंबरले दखाले विसरू नका कढीपत्ता.
बरं का?
<laughs>
धन्यवाद.
Thank you so much. धन्यवाद.
Thank you, thank you.